कंत्राटी स्वच्छता कर्मचाऱ्यांचे वेतन रखडल्याने उपजिल्हा कळवण रुग्णालयासमोर आंदोलन. कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयातील स्वच्छता कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे वेतन रखडल्याने या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी त्यांचे बाकीचे वेतन त्वरित दिले जावे यासाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. अनेक वेळा अर्ज देऊनही वेतन दिले जात नसल्याने आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. जर आमचे वेतन 2 दिवसात झाले नाही तर दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी मंगळवारपासून स्वच्छतेचे काम बंद करण्यात येईल, अशी तसदी आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व कंत्राटी स्वच्छता कर्मचारी यांचे 3 महिन्यापासूनचे पगार नाही व कंत्राटदार आम्हाला 6 ते 7 हजार पगार देतात. त्या पगारामध्ये आमच्या मुलांचे शिक्षणाचे व कुटुंबाचे भागत नाही. कोरोना काळात आम्ही कुटुंबाची पर्वा न करता स्वच्छता व कुटुंबाचे जीव धोक्यात घालून आम्ही स्वच्छता सेवा दिली, तरी आमची कुणीही दखल घेत नसल्याने व वेतन वेळेवर होत नसल्याने आम्ही आंदोलन करीत आहोत. आम्ही सर्व कर्मचारी सरकारला विनंती करतो की आमच्या कुटुंबाकडे पाहावे, अशी भावनिक विनंती देखील त्यांनी केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.